सर, आज मैं इस सदन में ये मांग रखता हूं कि जैसे इंडियन वोटर के पास राइट टू इलेक्ट है, वैसे ही Right to Recall भी होना चाहिए। अगर देश का मतदाता अपने नेताओं को हायर कर सकता है तो वो नेताओं को फायर करने की शक्ति भी उसे मिलनी चाहिए। Sir, right to recall is a mechanism that empowers the voters to de-elect a neta representative before the tenure ends if he fails to discharge his or her duty. Sir, हम एमपी एमएलए चुनते हैं, उसके बाद अगर वो काम ना करे, अपने वादे भूल जाए, जनता से दूर हो जाए, तो पांच साल तक इंतजार करने के अलावा जनता के पास कोई ताकत नहीं है। कोई इंटरिम प्रोविजन नहीं, कोई अकाउंटेबिलिटी नहीं, कोई परफॉर्मेंस रिव्यू नहीं, कोई करेक्टिव ऑप्शन नहीं। चुनाव से पहले नेता जनता के पीछे और चुनाव के बाद जनता नेता के पीछे। और सर, पांच साल is too long a period in this day and age. अगर एक गलत फैसला गलत नेता को चुनने का लिया तो लाखों लोगों का भविष्य अंधकार में जाता है और पूरा क्षेत्र पीछे जाता है।
आपण अनेकदा पाहतो की निवडणुकीच्या वेळी नेते आपल्याकडे येतात, मोठमोठी आश्वासनं देतात आणि मतं मागतात, परंतु एकदा निवडून आल्यानंतर मात्र ते पाच वर्ष आपल्याला तोंडही दाखवत नाहीत. आणि अशा चर्चा आपण वेगवेगळ्या ठिकाणी नेहमीच करत असतो. त्या नेत्यांच्या कामात भ्रष्टाचार असतो, दिलेली आश्वासनं पाळली जात नाहीत आणि सामान्य जनता मात्र हतबल होऊन पुढच्या निवडणुकीची वाट पाहत राहते. परंतु विचार करा, जर तुमच्या हातात असा अधिकार आला की जो नेता काम करत नाही त्याला तुम्ही पाच वर्ष पूर्ण होण्याआधीच पदावरून हटवू शकाल तर कसं होईल? अगदी तसंच एक क्रांतिकारी पाऊल आम आदमी पार्टीचे खासदार Raghav Chaddha यांनी उचललं आहे. त्यांनी संसदेत Right to Recall हे खाजगी विधेयक मांडलं आहे. हे बिल नक्की काय आहे, त्याचे नियम काय असतील आणि यामुळे भारतीय लोकशाहीमध्ये कोणता मोठा बदल होणार आहे, हे आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. सर्वात आधी हे समजून घेऊया की Right to Recall म्हणजे नक्की काय. सोप्या भाषेत सांगायचं तर हा मतदारांना मिळणारा एक असा अधिकार आहे ज्याद्वारे ते आपल्या निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीला त्याचा कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच पदावरून हटवू शकतात. सध्याच्या भारतीय व्यवस्थेत आपण एकदा मत दिलं की आपलं काम संपलं. तो नेता काम करो किंवा न करो, आपल्याला पाच वर्ष वाट पाहावीच लागते. Raghav Chaddha म्हणतात की जर आपण एखाद्या नेत्याला निवडून देऊ शकतो तर काम न केल्यास त्याला परत बोलावण्याचा अधिकारही जनतेला असायला हवा. Raghav Chaddha यांनी याला लोकशाहीची पॉलिसी विमा, इन्शुरन्स पॉलिसी ऑफ डेमोक्रेसी असं म्हटलं आहे. जसा इन्शुरन्स आपल्याला संकटात वाचवतो तसा हा अधिकार मतदारांना भ्रष्ट आणि अकार्यक्षम नेत्यापासून वाचवेल. आता तुम्ही विचाराल की मग कोणीही उठून नेत्याला हटवेल का? तर तसं नाही. या बिलात Raghav Chaddha यांनी काही महत्त्वाचे नियम आणि अटी सांगितलेले आहेत जेणेकरून याचा गैरवापर होणार नाही.
नेत्याला तो निवडून आल्यानंतर लगेच हटवता येणार नाही. त्याला काम सिद्ध करण्यासाठी सुरुवातीचे किमान अठरा ते चोवीस महिने म्हणजे दीड ते दोन वर्ष द्यावी लागतील. जर जनतेला वाटलं की त्यांचा प्रतिनिधी काम करत नाहीये तर त्या मतदारसंघातील किमान पंचवीस टक्के ते चाळीस टक्के नोंदणीकृत मतदारांनी एका अर्जावर स्वाक्षरी करून निवडणूक आयोगाकडे मागणी करावी लागेल. निवडणूक आयोग या स्वाक्षऱ्यांची पडताळणी करेल. जर तक्रार रास्त असेल तर त्या मतदारसंघात पुन्हा एकदा विशेष मतदान म्हणजेच रेफरंडम घेतलं जाईल. जर त्या निवडणुकीत पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त लोकांनी त्या नेत्याला हटवण्याच्या बाजूने मत दिलं तर त्या नेत्याचं पद रद्द होईल आणि तिथे पोटनिवडणूक घेतली जाईल. तुम्हाला वाटत असेल की हा विचार खूपच नवीन आहे, परंतु जगातील अनेक प्रगत लोकशाही असलेल्या देशांमध्ये हा नियम आधीपासूनच लागू आहे. अमेरिकेतील अनेक राज्यांमध्ये हा अधिकार आहे. दोन हजार तीन मध्ये कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर ग्रे डेव्हिस यांना अशाच प्रकारे पदावरून हटवण्यात आलं होतं. तर स्वित्झर्लंड आणि कॅनडा या देशांमध्येही मतदारांना आपल्या प्रतिनिधीवर अविश्वास दाखवण्याचा अधिकार आहे. भारतातही मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि हरियाणा सारख्या राज्यांमध्ये ग्रामपंचायत स्तरावर सरपंचाला हटवण्यासाठी अशा प्रकारचे नियम आहेत. आता हीच पद्धत खासदार आणि आमदारांसाठी लागू करण्याची मागणी Raghav Chaddha यांनी केली आहे. या बिलामुळे सर्वसामान्य जनतेला काय फायदा होईल असा प्रश्न आता चर्चेत आहे. भारताच्या संसदीय लोकशाहीमध्ये जबाबदारी सर्वात महत्त्वाची मानली जाते. लोकांनी निवडून दिलेल्या नेत्यांना आधीच जर माहीत असेल की आपण काम केले नाही तर लोक आपल्याला पाच वर्षांच्या आधीच घरी पाठवू शकतात. यामुळे ते सतत जनतेच्या संपर्कात राहतील व जनतेसाठी जास्तीत जास्त कामं करण्याचा प्रयत्न करतील. दुसरं असं की अनेकदा हे नेते निवडून आल्यावर भ्रष्टाचारात मग्न होतात, परंतु राईट टू रिकॉलची टांगती तलवार त्यांच्यावर असल्यामुळे त्यांच्यावर जनतेचा वसक बसेल. निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यात जी आश्वासनं दिली जातात ती पूर्ण करण्यासाठी नेत्यांवर या माध्यमातून दबाव असेल. शिवाय लोकशाहीत जनता हीच खरी मालक आहे हे या कायद्यामुळे खऱ्या अर्थाने सिद्ध होईल. अर्थातच या बिलाला काही विरोधही होऊ शकतो. टीकाकारांचे म्हणणे आहे की यामुळे राजकीय अस्थिरता येऊ शकते. विरोधक याचा वापर सूडबुद्धीने नेत्याला हटवण्यासाठी करू शकतात आणि पुन्हा पुन्हा निवडणुका घेतल्यामुळे सरकारी तिजोरीवर मोठा भार पडू शकतो. परंतु Raghav Chaddha यांनी यावर म्हटलं आहे की कडक नियम जसे की चाळीस टक्के मतदारांची स्वाक्षरी यामुळे याचा गैरवापर टाळता येईल.
Raghav Chaddha यांनी मांडलेलं हे Right to Recall bill भारतीय राजकारणाची दिशा बदलणारं ठरू शकतं. जनता आता फक्त वोट बँक उरणार नाही, तर ती खरंच नेत्यांना जाब विचारू शकेल. भारतीय राजकारणात यामुळे नेत्यांची जनतेप्रतीची जबाबदारी वाढेल. नेते जे केवळ पार्टीपुरते मर्यादित असतात, या विधेयकामुळे ते खऱ्या अर्थाने जनतेसाठी उपलब्ध होतील. भारतात खासदार आणि आमदारांसाठी Right to Recall असायला हवं का? यामुळे खरोखर बदल होईल का की गोंधळ वाढेल? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा.